नमस्कार, मी Ganesh Pokale. आज जो काही विषय चर्चेचा होता तो मी स्वतः कोर्टात उपस्थित होतो. वस्तुस्थिती अशी की walmik karad आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण याचं जी काही लाईन आत्तापर्यंत जुळेल का नाही अशी शक्यता होती, ते आज कोर्टाने वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी दिली. याच्या अगोदर एस आय टी कोठडी होती, ती संपल्याच्या नंतर एम सी आर आणि पी सी आर अशा प्रोसेसने जाणार होता, तो जाईलही. परंतु आज एस आय टीची आर्ग्युमेंट काय झाली, तो अधिकृतरित्या वाल्मिक कराड यांच्या हत्या प्रकरणात तो आज आला. आत्तापर्यंत वाल्मिक कराड ह्या हत्या प्रकरणाशी काही दुरान्वयी संबंध नाही अशा पद्धतीची वागणूक आणि तशा पद्धतीची आत्तापर्यंतची केस होती. त्याला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलं होतं आणि खंडणीचा एकमेव गुन्हा त्याच्यावर होत होता. मुद्दा असा की पहिला खंडणीचा गुन्हा होता, त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटीज आहे. ॲट्रॉसिटी पहिल्यासारखी काय फार गंभीर राहिली नाही, फारच वाटा असल्यामुळे त्यातूनही कदाचित मार्ग काढता येऊ शकतो अशी शक्यता होती. परंतु पुढचा मुद्दा असा आहे की आज ज्यावेळेस एस आय टीकडं <clears throat> अनेक ही गोष्ट गेली, एस आय टीने कोर्टात आर्ग्युमेंट केलं, कोर्टाने एस आय टीला विचारलं आणि ते कर्तव्य असतं कोर्टाचं, कारण त्यांनाही त्याच्याबद्दल खात्री करून घ्यायची असते, कारण एखाद्या व्यक्तीला जामीन द्यायचा आहे किंवा नाही की त्याच्यावरती अन्याय होऊ शकतो किंवा नाही, अशी जी काही गोष्ट असते ती तपासण्यासाठी. तर कोर्टाने एस आय टीला विचारलं होतं की तुम्ही याच्यावरती मकोका हा जो का कायदा आहे आपल्याकडे, मोका असं म्हणतात त्याला, तर तो का लावला गेला? तर एस आय टीने असं सांगितलं की सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांचं ज्यावेळेस अपहरण झालं संतोष देशमुखांचं, त्या दिवशी यांचं फोनवर बोलणं झालं, याच्याकडे आमचे पुरावे आहेत. तर ह्या गोष्टी झाल्याच्यानंतर मग कोर्टाने त्याच्यावरती विचार केला. दुसरी गोष्ट, फक्त हा याचं म्हणजे फोनवर बोलला आहे अशा गोष्टीवरती एखाद्याला मकोका लागू शकत नाही किंवा तीनशे दोनमध्ये जाऊ शकत नाही, असं गोष्ट सांगितल्यानंतर यांच्या फोन कॉल्स रेकॉर्डिंग जे आहेत त्या मला वाटतं एस आय टीने सबमिट केल्या आणि त्याच्यानंतर कोर्टाने यांच्याकडे बऱ्याच प्रश्नांची विचारपूस केली आणि आज एस आय टीने वाल्मिक कराड यांच्या हत्या प्रकरणातले बरेच गोष्टी अशा आहेत की फाईल केल्या होत्या आणि त्या पूर्णपणे कोर्टासमोर सादर केल्या. त्याच्यानंतर त्यांची एक मागणी होती की आम्हाला वाल्मिक कराड यांची संपत्ती त्यांनी फक्त सुदर्शन घुले, वाल्मी विष्णू चाटे यांच्याशी फोन कॉल केला की इतरांशी फोन कॉल केला, कारण दोन जे त्यांचे सिम कार्ड म्हणजे मोबाईल जप्त केलेत त्यांच्या सिम कार्डची रजिस्ट्री जी आहे ती इथल्या देशातली नाही, म्हणजे भारतातली नाही, ती आउट ऑफ कंट्रीतली. त्या सगळ्या गोष्टींची खातरजमा करण्यासाठी आम्हाला अवधी पाहिजे. दुसरी गोष्ट, यांनी कुठल्या कुठल्या मार्गाने ह्या प्रकरणात हस्तक्षेप केला आहे किंवा यांचा डायरेक्टली संबंध आहे का हे तपासायचं आहे, त्यासाठी आम्हाला दहा दिवसांची कोठडी द्या. तर मग ती पोलिसांची मागणी त्यांनी मंजूर कोर्टाने केली नाही, त्यांनी सात दिवसांची पोलीस कोठडी दिली. आत्ताशी म्हणजे आज कोर्टात हे आर्ग्युमेंट झाल्याच्या नंतर वाल्मिक कराड हा व्यक्ती संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात अधिकृतरित्या आला असं म्हणता येईल. आता पुढच्या तपासानंतर त्याचं काय होईल हे आज सांगू शकत नाही, पुढे विश्लेषण करूयात, पण आज ह्या गोष्टी अशा घडल्यात. दुसरी गोष्ट अशी आहे की आत्ता आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असंही समोर आलं होतं की याच्यामुळं याच्या अगोदर दोन दिवसापूर्वी मी सांगत होतो, लाईव्ह करत असताना या गोष्टी बोलण्यात आल्यात, परंतु आता प्रत्यक्ष असे व्हिडिओ करता येत नाहीत. पण आज ह्या हत्येसंदर्भात त्याचं नाव आलं म्हणून ह्या गोष्टी करतोय, सांगतोय तुमच्याशी, कारण तुम्हाला लक्षात आल्या पाहिजेत की काय घडलं.
आता ह्याच्यामध्ये संतोष देशमुख आणि त्यांचे बंधू आहेत, त्यांनी एस आय टीकडे काही मागणी केली होती, त्यांचे पर्सनल त्यांच्याशी बोलणं झालं, अधिकाऱ्याशी बोलले आणि संतोष देशमुखांच्या म्हणजे ज्यावेळेस अपहरण झालं त्याच्याशी बोलणं झालं तर असं सुद्धा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची खातरजमा करून ह्या गोष्टी घडल्या असं म्हणता येईल. त्यामुळे आता सात दिवसाची पोलीस कोठडी संपल्याच्या नंतर काय काय बाहेर येईल हे आपल्याला कळलं, त्याच्यानंतर आपण पुन्हा बोलूयात, तुर्तास थांबूयात. पण आज वाल्मिक कराड हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित त्या गुन्ह्यामध्ये आज अधिकृतरित्या गेला, आत्तापर्यंत नव्हता. तुर्तास आपण थांबूयात, आणखी बोलत राहूयात. थांबूयात.